मित्रांनो की या ठिकाणी रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा अतिविषारी सर्प या ठिकाणी आपल्याला दिसून आलेला आहे.
एकच आहे ना?
साईज खूप छान आहे बघा, चांगली आहे साईज त्याची. तर आपण त्याला बाहेर घेण्याचं काम करूया. तर बघा, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे आणि त्याला तपकिरी आणि त्याला काळपट आणि पांढरे किनार असलेल्या शिक्यांच्या तीन रांगा संपूर्ण शरीरभर त्याच्या दिसत आहेत आपल्याला. आणि बघा, डोळ्याची बाहुली उभी असते, मोठ्या नागपुड्या, तो जीभ बाहेर काढून हवेतला गंध ओळखायचा प्रयत्न करतोय बघा. आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो, शेपटी अचानक बारीक होत गेलेली असते. तर असा साप दिसला तर अजगर समजून कुणी त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोचलेलो आहे बघा हिंगणगादे रोड, घानवड या ठिकाणी. तर एका विहिरीमध्ये एक रसल वायपर म्हणजेच गोणस जातीचा साप पडलेला आहे. तर त्यासाठी आता आपण आलेलो आहे या ठिकाणी. आपण गाडी लावलेली आहे सावलीला. तर बघू शकताय आपले सहकारी मित्र ओमकार हराळे हे सुद्धा आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. स्टिक घेऊन ते पुढं चाललेले आहेत बघा. तर आपण आता जाऊन थोड्याच वेळात, कुठनं वाट आहे हो?
पाटान जायला.
ठीक आहे, इकडं असं कडन जायचं.
बरं बरं, हां चालतं, ठीक आहे. तर एका विहिरीमध्ये गोनस जातीचा साप पडला असं त्यांचं सांगणं आहे. तर बघूया आता नक्की गोनस आहे का अजून कोणता साप आहे, कारण आता गोनस सापाचा मेटिंग पिरियड संपलेला आहे. तर मग आता गोनस साप एखाद्या वेळेला चुकून बघा विहिरीत किंवा शेततळावात पडलेल्या आपल्याला सापडत असतात. त्यामुळं आता बघूया, विहिरीत आहे म्हणून सांगितले त्यांनी. आपण आता शाळवाच्या बाजूनं चाललेलो आहे पाटापाटानं. बघूया आता विहिरीला पायरी आहे का नाही, नसणारच आहे, त्यामुळंच बांधीव विहीर आहे म्हणून सांगितले, जुन्यातली म्हणजे दगडी असणार आहे. बघूया आता सापाला काढून बाहेर लगेच निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. आपल्याला ज्यांनी कॉल केलता त्यांचं नाव काय दादा तुमचं?
अनिल माने.
अनिल माने यांनी कॉल केलता बघा. तर अरे बापरे, लय मोठी गोणस आहे राव. कसं काय पडले एवढ्यात?
गाळ आहे खाली तो.
गाळच आहे.
Big size.
तर बघा मित्रांनो की या ठिकाणी रसल वायपर म्हणजेच गोण जातीचा अतिविषारी सर्प या ठिकाणी आपल्याला दिसून आलेला आहे.
एकच आहे ना?
साईज खूप छान आहे बघा, चांगली आहे साईज त्याची. तर आपण त्याला बाहेर घेण्याचं काम करूया, कारण बघा की पायरी नसल्यामुळे त्याला वर ते येता येणार नाही आणि त्यामुळे त्याला जीवाला धोका होऊ शकतो. त्यात पाणी
जास्त नाही.
कमी पण आहे आणि वापरत असणार आहे, त्यामुळं थोडंसं
कार आहे का?
काढूया आता आपण बाहेर त्याला. तर बघा की बघू शकताय
केवढी जार पाहिजे?
जार तार झाड पाहिजे केवढी पण असू द्या,
जार पाहिजे,
कशा पद्धतीने आपण त्याला पकडणार आहे.
काठी भरपूर मोठी.
बघा की त्याचं डोकं जर बघितलं तर त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं असतं.
लांब पाहिजे का?
डोळ्याची बाहुली उभी असते आणि संपूर्ण शरीरभर शंकरपाळीच्या आकाराच्या शिक्क्यांच्या 3 रांगा असतात बघा. शेपटी अचानक बारीक होत गेलेली असत्या. पोटाकडचा भाग पांढरा असतो. मोठ्या नागपुड्या अशी त्याची ओळख आहे बघा. तर सरासरी बघा 3 ते 4 फूट वाढतो. अधिकतम लांबी 5 फूट 11 इंच आहे, म्हणजे 6 फूट 1 इंच कमी फक्त. तर त्याला वेळ न वाया घालवता आपण पकडून घेऊया. कॅरेटच्या साह्यानं आपण त्याला पकडून घेतोय, कारण बघा की असे साप पकडत असताना कुठल्याही प्रकारचा स्टंटबाजी वगैरे, दोरीनं खाली जायचं वगैरे असं सर्पमित्रांनी करू नये, कारण हा साप विषारी आहे. चावला तर मग पाहुणे पैशाने बोलवायला लागतं बघा. त्यामुळं काळजी घेऊन पकडलेलं चांगलं. आपण आता प्रयत्न चालू करूया. मला घे त्यात
तुम्हाला घेणार की.
लय भारी पोझिशन आलं रो.
तरी मित्रांनो, आपल्या ह्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बॉम्बला पडलो बिडलो म्हणजे इथनं. कुठं आहे गोनस?
डायरेक्ट कोणाच्या उरावर पडशील बरं का बाहेर.
गोनस कुठं आहे?
काय याकडे लय लय पुढे जाऊ.
तिथंच आहे.
काय केलंय, कसं केलंय, असं केलंय.
लय लांब झालाय ना.
दोन रश्या
जय शंभूराज.
जय शंभूराजे. या पाहू, चला या, बसा, आज चला जायचं आपण बाहेर या.
तयारी त्यांच्या आधीच आहे याची. त्याकडे उघं झालं इथे.
अरे बाळा यायचं आहे, या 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 सोन्या या ये.
बुडत काय काय बुडले होते ते.
नाही तिकडे चाललंय.
खाली उतरायचे का तू?
पळून जमलंय.
विजूबा दोघडे एकदम निष्ठला
वायरमॅनच आहे.
होय,
आला बघा, उचल.
आपण दुकानात शूटिंग केलं आहे, शूटिंग म्हणतोय, फिटिंग केलं होतं माहिती आहे का?
कुठं शिव?
गंगासागर जवळ.
हा केलं केलं. जावा वर, वर जावा कॅरेटमध्ये, आतमध्ये
बिराज बरं का पाहिजे बाहेर जरा खाली घ्या शक्यतो.
घेतो की असं नाही पडायचे. पडले तर बघू आता काय शेवटी आत ये म्हणून सांगितलं तिला, तर ती काय ऐकायला दिसत नाही. बसा.
नाही तुटायचं होती.
नाही तुटत नाही, तुटायचा विषय नाही. मला ते आत गेलं तरच बरं आहे.
हां हां हां.
बाहेर मैदान आहे ना बऱ्यापैकी.
नाही गावात आहे मैदान प्रश्न खाचे आहेत बरं का लय. ते खाचे जाय बघेल झापकन.
चला वर तर जाऊया बघू.
दमले आता काय लय पळायचं नाही.
नाही नाही, चांगलं उडी मारायचं. जमले म्हणून चालू
बार काय गेला
काका स्टिक द्या त्यांच्याकडे. काका स्टिक द्या विजय बाहेर.
येणार नाही पाहिजे.
खी धरा का बाहेर, तुम्ही दूर धरा.
ठीक देऊन जावा तिथनं बाजूला घेऊन.
मागासारखा बाहेर धरा. काय मिनिट, काय मिनिट.
नाही लय पळत ते.
पळत
पळत.
बरं बॅट बरं खोला, बरं द्या खोलून, बरं द्या खोलून.
दमलं तरी असतं तरी बी.
तर बघा मित्रांनो, हा रेस्क्यू लय जीवाचा रेस्क्यू असते बघा, कारण या सापाला पकडत असताना खूप काळजी दक्षता घ्यावी लागते, कारण याचा वेग सेकंदाला 8 फूट एवढा वेग असतो.
हा हा
त्यामुळं पकडत असताना खूप काळजी घ्यावी लागते. म्हणजे की असा त्याचा स्वभाव नॉर्मल आहे, पण ज्या वेळेला त्याला हल्ला करायचा आहे सेकंदाला 8 फूट या वेगानं तो जंप मारून उडून चावत असतो. म्हणजे कधी जेव्हा त्याला धोका वाटतोय तेव्हा. बघा मित्रांनो, आपण सुरक्षित याला रेस्क्यू केलेला आहे. सोडताना अजून कसं ओळखायचं वगैरे मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगेनच. तर धन्यवाद. चला, काय राहिले का साहित्य बघा. या घ्या सगळ्यांनी शूटिंग जाऊया.
दमलंय फोन फोन नाही.
बघा मित्रांनो की आपण पकडलेला थोड्या वेळापूर्वी रसल वायपर, तर मी सांगितलं होतं सोडताना तुम्हाला थोडीशी माहिती देईन म्हणून. तर बघा, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे आणि त्याला तपकिरी आणि त्याला काळपट आणि पांढरे किनार असलेल्या शिक्यांच्या 3 रांगा संपूर्ण शरीरभर त्याच्या दिसत आहेत आपल्याला. आणि बघा, डोळ्याची बाहुली उभी असते, मोठ्या नागपुड्या, तो जीभ बाहेर काढून हवेतला गंध ओळखायचा प्रयत्न करतोय बघा. आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो, शिपटी अचानक बारीक होत गेलेली असते. तर असा साप दिसला तर अजगर समजून कुणी त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा अतिविषारी सर्प आहे बघा. आणि याच्या विषामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. याच्या बघा विषामुळं बऱ्याच लोकांचा मृत्यू झालेल्याची नोंद आहे. कारण हा साप ज्या वेळेला चावतो त्यावेळेला त्याच्या विषापेक्षा माणूस भीतीनं जास्त घाबरून त्याला अटॅक येण्याची शक्यता जास्त असते बघा. आणि या सापाचा 20% कोरडा चावा आहे, म्हणजे की हा साप चावल्यानंतर 20% विष सोडत नसतो. त्यामुळं लक्षात घ्या, घाबरून कोणीही BP वाढवायचा नाही स्वतःचा. तर आपण त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर तो बाहेर येण्यासाठी त्याला अजून दरवाजा सापडलेला नाही, त्यामुळं तो थोडासा वेळ लावतोय बाहेर येण्यासाठी. बघा, ज्या वेळेला त्याचं तोंड बाहेर निघणार आहे त्यावेळेला तो साप चपळतेनं बाहेर निघून जाणार आहे. बघू शकताय, तर तो आपल्याला दिसतोय आतमधून, त्यामुळं आपण त्याला बघून व्यवस्थितपणे सोडणार आहे. कारण सोडताना बघा बरेच सर्पमित्र स्टंटबाजी वगैरे करत असतात, त्यामुळं बऱ्यापैकी साप चावतो. त्यामुळं थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. तर त्याला अजून तोंड सापडत नाही बाहेर येण्याचं, त्यामुळं तो थोडासा गोंधळलेला दिसतोय आपल्याला आतमध्येच तो पळण्याचा प्रयत्न करतोय. तर तो बाहेर पडलेला आहे. कशा पद्धतीने तो बाहेर पडला बघा, आणि अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा, अशा सापांना आपण पूर्णपणे जंगलामध्ये सोडत असतो, कारण हा विषारी साप आहे आणि विषारी सापांना कुठेही आपण गाव भागामध्ये म्हणा किंवा शेताच्या जवळ असं सोडत नसतो, कारण शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांना जर काही चावला वगैरे तर बऱ्यापैकी धोका होत असतो. म्हणून आपण त्यांना निसर्गाच्या सानिध्यातच म्हणजेच जंगलामध्येच सोडत असतो. तर बघा, आपल्याला अजून एक पहाटेचा कॉल आलता बघा. तर हा कॉमन वुल्फ स्नेक आहे, कवड्या. तर त्याला आपण आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. तर बघा कशा पद्धतीने तो आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जाणार आहे बघा. तर त्या दिशेला तो दिसतोय बघा. तर अजून एक आपल्याकडे इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा साप आहे. तर आपण त्याला कशा पद्धतीनं निसर्गामध्ये रिलीज करतोय बघा. तर याची गाठ आपण सोडतोय. गाठ सोडून लगेचच त्याला आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये रिलीज करूया. तर तो सापसुद्धा कशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जातोय आपल्याला बघायचा आहे. खूपच चपळतेनं हा साप आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जाणार आहे. बघू शकताय, खूपच चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये अगदी जलद गतीनं निघून गेलेला आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.